बुधवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसाने व गारपिटीने द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासन स्तरावर मदत मिळण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याकडे तासगाव विधानसभा क्षेत्र भाजपचे अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी निवेदनाद्वारे केले. दरम्यान गुरुवारी रात्री उशिरापर्यंत प्रभाकर पाटील यांनी पडत्या पावसात नुकसानग्रस्त द्राक्ष बागांची पाहणी केली. बुधवारी दुपारी मनेराजुरी परिसरात व सावळज परिसरात झालेल्या गारपीट व अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. द्राक्ष बागायतदार शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आला. प्रभाकर पाटील हे रात्री उशिरापर्यंत या परिसरातील द्राक्ष बागांची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर देत होते. त्यांनी रात्री तहसीलदार व संबंधित कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता. गुरुवारी दुपारी त्यांनी जिल्हाधिकारी दयानिधी यांची भेट घेऊन या संदर्भात निवेदन दिले होते. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात प्रभाकर पाटील यांनी म्हटले आहे की बुधवारी सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामध्ये ठिकठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस व गारपीट झाली. यामुळे तासगाव तालुक्यातील द्राक्ष बागा व सर्वच पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतात पाणी साचून राहिल्याने हातातोंडाशी आलेले पीक वाया जाण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. शासकीय स्तरावरून झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचा पंचनामा तात्काळ होऊन त्याचा लवकरात लवकर अहवाल शासनाकडे सादर होणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच सदर झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन त्यांना आर्थिक संकटातून सावरण्याची गरज आहे. तासगाव तालुक्यात द्राक्ष बागेसह हंगामी पिके घेतली जातात. शेतकरी या पिकांवर अवलंबून असून झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे तो हवालदिल झालेला आहे. तरी तासगाव तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून देत मदत व्हावी अशी विनंती करण्यात आली.
ते आता आपल्या मनेराजुरी, पुन्हा सावर्डे या अशा परिसरामध्ये वादळी वारं, पुन्हा गारा, अशा भयानक लोकांचं नुकसान झालं. नुसतं वारा नाही साहेब, त्याच्याबरोबर गाराही पडल्यामुळं पानं फाटलेत, पुन्हा बऱ्याच काड्या उडून पडलेत, पुढे शेंडे गेलेत, घडासहित सगळं जमिनीवर पडून पुन्हा ते पाण्यानं वाहून सुद्धा गेले साहेब. खूप लोकांचं नुकसान झालंय. मी आता आलोय बऱ्याच ठिकाणी, बागा वगैरे आहेत मनेराजुरीमध्ये, बऱ्याच ठिकाणी आता भेटायला आलोय मी. तर साहेब तेवढं आपल्याला कुठल्याही परिस्थितीत अडचणी, आधीच द्राक्ष बागायतदार भयानक अडचणीमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये ही अशी जर परिस्थिती ओढवली तर खूप अडचण निर्माण होईल शेतकऱ्यांची. तर तेवढं आपल्याला पंचनामे लवकरात लवकर आपल्याला करून घ्यायचे आहेत. मी उद्या वाटल्यास तर आपल्या आता काकांशी माझा फोन झाला होता मगाशी, काका कलेक्टर साहेबांशी बोलतो म्हणलेत, वर पाठपुरावा आपण करूया नुकसान भरपाई मिळवण्यासाठी, पण तेवढं पंचनामे तेवढे साहेब लवकरात लवकर आपण करून घेऊया. हम्म बर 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 चालेल चालेल. काय करतो मग मी माझ्याही फोनमध्ये आता मी फोटो व्हिडिओ काय काढलेले आहेत. झाडं बिडं साहेब पूर्ण मोडले, ज्याच्यातनं माल बाहेर पडतो ते शेंडेच सगळे मोडलेले आहेत. जिथं द्राक्षाचा लहान लहान घड असतोय ते सगळं खाली प- गार गारपिटानं मोडून खाली पडलंय. म्हणजे काय काय बागा आता मी बघितल्या साहेब, जवळजवळ चार पाच सहा बागेत मी जाऊन आलो आता. बऱ्याच बागेत मी घड सुद्धा शिल्लक बघायला सुद्धा राहिलेलं नाही, इतकं नुकसान झालंय. हा, मग आपल्या तालुक्यात कुठं कुठं अशी गारपीट झाली आहे अशा सगळे परिसरातले आपल्या तालुक्यातल्या सगळेच पंचनामे आपण साहेब करून घेऊया. हा, आणि मी उद्या आता काकांचंही बोलणं झालं असेल अं, जिल्हाधिकारी साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी, मी वाटल्यास तर उद्या जाऊन येतो साहेब सकाळी. हा, चालेल चालेल. पण आपल्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी अशा हिशोबानं साहेब पंचनामे करून घ्यायला सांगा. हो चालेल चालेल चालेल. ओके, तात्काळ तेवढं साहेब पंचनामे करून घेऊ. हा, हो चालेल, ओके. हा.